लाख 1, द्वितीय 81,001, तृतीय 61,001, चतुर्थ 41,001, पंचम 31,001, सहावा 21,001 आणि सातवा क्रमांक 11,001. ठिकाण नागाचे कुमटे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. कुमठेकर केसरी 2024.
गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 31 सुटला आणि 31 मध्ये पाच गाड्या, चार गाड्यात लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतात, चार गाड्यामध्ये लढत चालू आहे. बघा गाडी कशी पळते, सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाडा क्रमांक 31 चा निकाल, 31 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजय गाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव हे नाव अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेलं नवमिंद केसरी बकासूरनं, कारण आज मोहिल सेठ धुमाळ सुसगावकरांचा वाढदिवस आहे.